हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत तयार ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची ते. त्यासाठी मी ते हा ब्लाऊज घेतलेला आहे. आता ब्लाऊजच्या शोल्डरच्या सेंटरमधून आपल्याला अशा पद्धतीने टेप पकडून घ्यायचा आहे आणि ब्लाऊज थोडासा खेचून आपल्याला उंचीचं माप घ्यायचं आहे. तर इथं माझी ब्लाऊजची उंची आहे 12 इंच. आता ब्लाऊज असाच ठेवायचा आहे आणि शोल्डरला टेप पकडून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने क्रॉसमध्ये इथं मी हा टेप पकडून घेतलेला आहे. आणि इथं माझ्या मागच्या गळ्याचं माप आहे इथं 7.5 इंच. मी साईड बाय साईड इथं लिहून घेत आहे मापे सगळे. आता ब्लाऊज आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला पुढच्या भागाचे माप घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं शोल्डरला अशा पद्धतीने टेप पकडून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने इथं गळ्याचे क्रॉस पकडून घ्यायचा आहे आणि इथं पुढचा गळ्याचं माप घेत आहे. तर इथं माझ्या पुढच्या गळ्याचं माप आहे 5.5 इंच. हे बघा, अशा पद्धतीने टेप पकडून घ्यायचा आहे आणि पुढच्या गळ्याचं माप घ्यायचं आहे. तर आता मी इथं तयार कटोरीचं माप घेत आहे. इथं तयार कटोरी आहे 4.25 इंच, म्हणजे 4 आणि 2 लाईन इतकं. हे बघा, अशा पद्धतीने आता मी हुकपट्टीच्या साईडनं मी माप घेतलेले आहे आणि इथं आयपट्टीच्या साईडनंही एकदा चेक करून बघते आहे की 4.25 इंच तिकडेही सेम आहे की नाही ते. कुठल्या कुठल्या ब्लाऊजला कसं असतं ना, एका साईडनं कमी असते, एका साईडनं जास्त असते, असं होऊ नये म्हणून मी इथं दोन्ही साईडनं चेक करून घेत आहे. आता आपल्याला ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी इथं हा ब्लाऊज उलटा करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला छातीचं माप घ्यायचं आहे. आता आपल्याला हुकपट्टीच्या साईडने छातीचं माप मोजून घ्यायचं आहे. मी इथं हुकपट्टीवर टेप ठेवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने ते फिटिंगच्या लाईनपर्यंत मोजून घेत आहे. तर इथं 7 इंच म्हणजेच 28 इंचाची छाती आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हुकपट्टी पकडून हुकपट्टीपासून आपल्याला छातीचं माप घ्यायचं आहे. हे बघा, मी इथं कन्फर्म करण्यासाठी इकडं आयपट्टीच्या साईडनेही माप घेत आहे. तर आयपट्टीच्या साईडनं माप घेताना लक्षात ठेवायचं की आयपट्टी सोडून आपल्याला माप घ्यायचं आहे. तर इथं आयपट्टी सोडून माप आलेलं आहे 7 इंच म्हणजे 28 इंचाचं. दोन्ही साईडने इथं सेम माप आहे. हे बघा, आता छातीचं माप अजून एका पद्धतीने मोजलं जातं, ते पद्धत मी इथे सांगत आहे तुम्हाला. अशा पद्धतीने ब्लाऊजचं हुक लावून घ्यायचं हे बघा, अशा पद्धतीने इथं ब्लाऊजचं हुक लावून घ्यायचं आणि आपल्याला त्या मुंड्यापासून तिकडच्या मुंड्यापर्यंत आपल्याला हे माप मोजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला या मुंड्यापासून ते त्या मुंड्यापर्यंत इथं टेप पकडून घ्यायचा आहे आणि इथं आपलं छातीचं माप आलेलं आहे 14 इंच, म्हणजेच 28 इंचाची छाती आलेली आहे. आता आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने शोल्डरच्या इथून आपल्याला टेप पकडून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथं टेप पकडून घेतलेला आहे आणि इथं फिटिंगच्या लाईनपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर इथं थोडासा खेचून पकडायचा आहे. तर इथं 5.75 इंचाचा मुंडा आलेला आहे. माप घेताना तुम्ही शोल्डरच्या इथून हाफ पुढच्या मुंड्याचाही असंही माप घेऊ शकता किंवा अजून एक पद्धत म्हणजे पुढच्या मुंड्यापासून ते पाठीमागच्या मुंड्यापर्यंत अशा पद्धतीने इथं राऊंडमध्ये आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने इथं राऊंडमध्ये मुंडा मी मोजून घेतलेला आहे. तर इथं टोटल मुंडा आलेला आहे ते 11.5 इंच, म्हणजेच 5.75 इंचाचा आपला हा मुंडा होणार आहे. आता आपल्याला तयार शोल्डरचं माप घ्यायचं आहे. आपण जिथून बाही जोडलं होतं तिथून टेप पकडून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने इथं गळ्याच्या साईडनं आपल्याला टेप पकडून घ्यायचा आहे. तर इथं माझं तयार शोल्डर आहे ते 2.25 इंचाचं. आता आपल्याला बाही लांबी मोजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सेंटरमधून आपल्याला बाही लांबी मोजून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथं शिलाईपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर इथं माझं बाही लांबी आलेली आहे 3.5 इंचाची. दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तर आता अशा पद्धतीने सेंटरमधून आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि इथं दंडघेर शिलाईपर्यंत आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तेव्हा फिटिंगची लाईन जिथपर्यंत आहे तिथपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर इथं दंडघेर आहे, हे बघा, अशा पद्धतीने इथं दंडघेर मोजून घेतलं. इथं दंडघेर आहे 4.75 इंच. त्यांना ही बाही थोडीशी टाईट होते, त्यासाठी मी इथं दंडघेर थोडासा 2 लाईननं वाढून घेत आहे, म्हणजे इथं 5 इंच दंडघेर घेणार आहे मी.
आता आपल्याला कमरेचं माप घ्यायचं आहे. हे बघा, इथून असं टेप पकडून घेतलं, फिटिंगच्या लाईनपासून ते आयपट्टीपर्यंत, आयपट्टी सोडून आपल्याला माप घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही साईडनं मोजून घ्यायचं आहे. जर दोन्ही साईडनं जर बरोबर असेल तरच आपल्याला कमरेचं माप अशा पद्धतीनं घ्यायचं आहे. नाहीतर एक पुढची बाजू मोठी किंवा पाठीमागची बाजू मोठी असं असेल तर आपल्याला हुकपट्टीपासून टेप पकडून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण राऊंड आपल्याला मोजून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला टोटल राऊंड मोजून घ्यायचा आहे. तर आयपट्टीपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आयपट्टी सोडून आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर इथं आपले टोटल कमरेचं माप आलेलं आहे 24 इंचाचं. एवढी आयपट्टी सोडून आपल्याला माप घ्यायचं आहे. आयपट्टी एक्स्ट्राची असते म्हणून आपल्याला आयपट्टी पकडायचं नाही मापामध्ये. पद्धतीने आपलं सगळे मापं घेऊन झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला जर व्हिडिओ माझे रेग्युलर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचा अगदी मनपूर्वक आभार.